नमस्कार, ही एक वाटी तांदूळ घेतला आहे. आता हे तांदूळ फक्त पाच मिनटं आपण भिजत घालायचं आहे. पाच मिनटं भिजत घालून लगेच आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला एकदम ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. एकदम पातळसर बॅटर झालं पाहिजे, एकदम पातळ हे बघा. आणि एकदम त्याची तांदळाची बारीक पेस्ट करायची आहे, दाणे त्यात राहिले नाही पाहिजेत हे बघा. आणि आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आहे. आता हे गाजर किसून घेतलं आहे, अर्धी शिमला मिरची आहे, एक कांदा आहे हे बघा कापून घेतला आहे. आता तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता वरून थोडीशी कापलेली कोथ कोथिंबीर टाकायची आहे आणि लगेच तवा गरम करून आपण हे हे मिश्रण त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून आपण तव्याला लावून घेणार आहोत तेल. आता वरती हे बॅटर त्याच्या टाकायचं आहे वाटीने, हे बघा असं व्यवस्थित गोल असं टाकायचं आहे. सगळ्या भाज्या सगळ्या लागल्या पाहिजे सगळ्याला, नाहीतर फक्त ती तांदळाची टेस्ट येईल. हे बघा सगळीकडे असं फिरवून मस्त त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून आपण झाकण झाकून घेणार आहोत. आता झाकण झाकून घेतलं की नंतर पाच मिनटानंतर आपण उघडून बघायचं आहे. लगेच होऊन जाते ही रेसिपी पटापटाने मस्त कुरकुरीत. हे बघा किती दिसायला पण कलरफुल दिसतंय हे. असं हे पटापट टाकून घ्यायचं आहे वाटीच्या साहाय्याने. आणि गोल आकार येण्यासाठी आपण व्यवस्थित त्याला चमचा चमच्याने व्यवस्थित करून घ्यायचं आहे गोल गोल. हे बघा आता हे असे सगळे करून घेऊन नंतर मी ह्याची एक चटणी दाखवली आहे, काकडीची चटणी बनवली आहे. आता त्याच्यासाठी एक टमाटा घेतला आहे, एक कांदा घेतला आहे आणि अर्धी मोठी काकडी आहे, अर्धी घेतली आहे. आणि त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्यात, दहा बारा पाक पाकळ्या लसणाच्या आणि तीन हि लाल मिरची टाकली आहे आणि छोट्या दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. हे बघा कोथिंबीर टाकून मस्त आपण वाटून घेतली आहे चटणी. आता हे ते कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण राई टाकली आहे, कढीपत्ता टाकला आहे. आता ते तड तडतडले की थोडीसं आपण एक लाल मिरची तोडून टाकली आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं हळद पावडर टाकायची आहे एकदम पाव चमचा नाही, एकदम थोडीशी. आणि हिंग टाकलं आहे. आता हिंग टाकून सगळे झाले की ही चटणीवरती टाकून घेऊया आपण फोडणी. हे बघा, आणि फोडणी टाकून झाली की मस्त गरमागरम आपण हे सर्व करूया. आणि ह्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं चटणीमध्ये. हे बघा किती सुंदर दिसते. म्हणजे डाळ भात खाऊन कंटाळा आला असेल, तेच तेच जेवण, तर हे वेगळं ट्राय करायला काही हरकत नाही. धन्यवाद.